स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. आत्ताची सर्वात मोठी बातमी. प्रसिद्ध थंड हवेचं ठिकाण म्हणून ओळख असणारं माथेरान उद्यापासून बंद असणार आहे. माथेरानला येणाऱ्या पर्यटकांची होत असलेली फसवणूक याबाबत प्रशासन कोणतीच ठोस कारवाई करत नसल्यामुळे माथेरानकरांनी एकत्र येत उद्या अठरा मार्च पासून पर्यटन स्थळ बेमुदत बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. माथेरानमध्ये येणाऱ्या पर्यटकांची फसवणूक आणि लुटपाट होण्याचे प्रकार वाढलेत, ज्यामुळे सोशल मीडियावर माथेरानची बदनामी होतीये आणि पर्यटन व्यवसायावर याचा विपरीत परिणाम होतोय. पर्यटकांच्या होणाऱ्या या फसवणुकीला कायमचा आळा बसावा यासाठी माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समिती स्थापन करण्यात आली. या समितीनं प्रशासनाकडे सतरा मागण्यांचं निवेदन सत्तावीस फेब्रुवारी रोजी दिलं होतं, ज्यामध्ये पर्यटकांच्या सोयीसाठी माहिती केंद्र स्थापन करणं, दस्तुरी नाका येथे कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त ठेवणं आणि अश्वचालक, रिक्षाचालक आणि कुली यांचे दरपत्रक स्पष्टपणे दर्शवणं याचा समावेश आहे. या मागण्या पूर्ण न झाल्यास समितीनं अठरा मार्च दोन हजार पंचवीस पासून माथेरान बंद करण्याचा इशारा दिला होता. मात्र प्रशासनानं कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे अखेर आता माथेरानकरांनी बेमुदत बंदची हाक दिली आहे. उद्या अठरा मार्च पासून माथेरान पर्यटकांसाठी पूर्णपणे बंद असणार आहे.
हे जे प्रशासन आहे, सुप्रिटेंडंट माथेरान शंभर वर्षापासून आहे, पोलीस स्टेशन माथेरान शंभर वर्षापासून आहे, नगरपालिका शंभर वर्षापासून आहे आणि हे फॉरेस्ट डिपार्टमेंट पण शंभर वर्षापासून आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी ही जी पर्यटकांची फसवणूक होते, पर्यायाने ती आपल्या सर्व नागरिकांची, ग्रामस्थांची, हॉटेल व्यावसायिकांची आणि सगळ्याच व्यवसायाच्या बाबतीमध्ये ही फसवणूक होते आणि या फसवणुकीमुळे आपल्या माथेरान शहराची बदनामी फार मोठ्या प्रमाणात होत असते. पर्यटक दस्तुरीला उतरला की त्याला पाच पॉईंट दाखवायचे आणि बाजारात आणून सोडायचं आणि इथेच माथेरान संपलं असं सांगण्याची प्रयत्न त्यांच्यामार्फत कायम वारंवार होत गेलेला आहे. त्यांच्याशी वारंवार संवाद साधून देखील त्यांनी अशाच पद्धतीनं त्यांचा हा रेटा चालू ठेवलेला आहे. त्यांच्या पाठीमागे कोणतरी वरदहस्त असावा असा मला दाट संशय आहे. पण ते असण्यापेक्षा आपण सगळे एकत्रित या प्रश्नांना सामोरं गेलो तर निश्चितपणे या प्रश्नाचा मार्ग शंभर टक्के निघू शकेल. मी आत्ता सगळ्यांना सांगितलं की आपण जिल्हाधिकारी, एस पी ऑफिस यांना जाऊन भेटून आपल्या ही कैफियत मांडली पाहिजे. तर उद्यापासून आपण बेमुदत बंद करून जोपर्यंत आपला हा सगळ्या समस्यांचा निपटारा होत नाही तोपर्यंत आपलं माथेरान बेमुदत बंद करावं असं सर्व सहमतीने ठरलेलं आहे आणि त्याची अंमलबजावणी आम्ही सर्वजण मिळून निश्चितपणे करू.
सर्व गावकरी एकत्र झालेले आहेत, कारण की गेल्या दोन महिन्यापासून माथेरानमध्ये व्य- व्यवसाय नाहीये. एकतीस डिसेंबर सुद्धा माथेरानला रिकामा गेला, कोणी पर्यटक नव्हते. आम्हाला ना दिवाळीचं सीझन व्यवस्थित करता आलंय ना नाताळचं. आणि आता हे मागचे दोन महिने जानेवारी फेब्रुवारी तर अक्षरशः पर्यटकांचा दुष्काळ आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हा दुष्काळ वाढेल असं दिसतंय, कारण की सोशल मीडिया हे जे प्रभावी अस्त्र आहे त्याच्या मार्फत आज माथेरानची बदनामी फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे. दोन चार व्हिडिओ पडले असतील, परंतु त्यांना जे कॉमेंट्स मिळालेले आहेत त्या कॉमेंट्स पाहता त्याच्यामध्ये प्रत्येक कॉमेंट वाचली तर ते प्रत्येक जण आवाहन करते की माथेरानला जाऊ नका, माथेरानला फसवणूक होते, त्यांना कळालं पाहिजे की पर्यटकांची फसवणूक होते तर त्यांनी उपाशी मेले पाहिजेत, अशा प्रकारचे कॉमेंट्स त्या व्हिडिओमध्ये आहेत. आणि या सगळ्याची दखल घेऊन सर्व गावकरी एकत्र झालेले आहेत आणि.
कसं आहे, माथेरानमध्ये दस्तुरीवरून जे पर्यटकांची फसवणूक होते त्यासाठी सर्व माथेरान एकवटलेलं आहे आणि माथेरान पर्यटन बचाव समिती आम्ही स्थापन केलेली आहे. त्याचं आम्ही सत्ता सत्तावीस तारखेला निवेदन दिलं होतं. सत्तावीस तारखेपासून सत्तर तारखेपर्यंत प्रशासनाने कुठलीही कारवाई केलेली नाही किंवा आमच्या मागण्या मान्य केलेल्या नाही. त्यामुळे आम्ही दिलेल्या ॲप्लिमेंटप्रमाणे अठरा तारखेपासून आम्ही उद्यापासून माथेरान बेमुदत बंद करत आहे आणि त्या बंदासाठी बंदमध्ये सर्व समाज, सर्व संघटना आणि टॅक्सी युनियन, रिक्षा चालक मालक संघटना, आता माथेरानमध्ये सर्व विविध संघटनांनी आम्हाला सहकार्य केलेले आहे आणि या संघटनेमध्ये ह्या बंदमध्ये सामील झालेले आहेत.
Maharashtra News twenty four साठी दिनेश सुतार, माथेरान.